नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हम मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ. सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी सध्याच्या घडीची ही लाख मोलाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता मेच्या महिन्यात नाफेडची सोयाबीन विक्री प्रचंड वाढणार. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता मेच्या महिन्यात नाफेडची सोयाबीन विक्री ही या ठिकाणी प्रचंड वाढणार. पण मेच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडची सोयाबीन विक्री प्रचंड प्रमाणात का वाढणार, याचा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती मेच्या महिन्यात कशा पद्धतीनं परिणाम होणार? जर या महत्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा करा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी जरूर करा ऑल, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात आता नाफेड प्रचंड प्रमाणात करणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण मेच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये नाफेड प्रचंड प्रमाणात का करणार सोयाबीनची विक्री आणि याचा मेच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी परिणाम, या महत्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे.
जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला सर्वात प्रथम नाफेड म्हणजे काय ते समजून घ्या. तुम्हाला आठवत असेल की मोदी सरकारने यंदाच्या वर्षी सोयाबीनला दिलेला हमी भाव 4892 रुपये प्रति क्विंटल आहे आणि आपल्याकडून ज्यांनी 4892 रुपये प्रति क्विंटल या दरानं सोयाबीनची खरेदी केली त्या संस्थेचं नाव आहे नाफेड. नाफेड सोयाबीनची खरेदी करतो, नाफेड हरभऱ्याची खरेदी करतो, गव्हाची सुद्धा खरेदी करतो. मग अशा परिस्थितीमध्ये नाफेड सोयाबीनची विक्री का करत आहे? लक्षात घ्या, नाफेडकडे सोयाबीन प्रोसेस करण्यासाठी काहीही यंत्रणा नाही, म्हणजे घेतलेलं सोयाबीन नाफेडला विकल्याशिवाय गत्यंतर नाही. मग अशा परिस्थितीमध्ये नाफेड सध्याच्या कंडिशनला सोयाबीन का विकणार आहे आणि मेच्या महिन्यात नाफेडची सोयाबीन विक्री का वाढणार आहे? लक्षात घ्या. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की सरकारकडे असणारी गोडाऊन व्यवस्था ही अपर्याप्त आहे. यामुळे सध्याच्या कंडिशनला गहू, तूर आणि हरभरा यांची जी खरेदी होत आहे हे ठेवण्यासाठी सरकारकडे जागा उपलब्ध नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे खरेदी करण्यासाठी सरकारकडे मोठ्या प्रमाणात पैशाची सुद्धा या ठिकाणी अडचण आहे. मग अशा परिस्थितीमध्ये या दोन्ही अडचणीचं सोल्युशन म्हणून मेच्या महिन्यात नाफेड प्रचंड प्रमाणात सोयाबीनची या ठिकाणी विक्री करताना दिसणार. आता मेच्या महिन्यात नाफेडने जर मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री केली तर याचा परिणाम काय होणार? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सरकारकडे पेमेंट उपलब्ध होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सरकारची गोडाऊन हे रिकामे होतील. यामुळे तूर, गहू आणि हरभरा व इतर काही जी पिकं असतील त्यांच्या खरेदीसाठी पैसा उपलब्ध होईल आणि दुसरीकडे गोडाऊन सुद्धा उपलब्ध होईल. आता हे झालं याच्याबद्दल. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की मग याचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती कसा होणार? नाफेडची सोयाबीन विक्री ही मोठ्या प्रमाणात होणार या असणाऱ्या गोष्टीमुळे सोयाबीनचे दर घसरताना दिसलेत. जे सोयाबीनचे दर पातळी कुठेतरी 43-44 आसपास होती ती 4000 ते 4200च्या आसपास सध्या दिसायला लागली. याचा अर्थ नाफेडचं सोयाबीन मोठ्या प्रमाणात मे महिन्यात येणार म्हणून सोयाबीनचे दर अगोदरच घसरायला लागली आहे. मग अशा परिस्थितीत याच्यामध्ये खूप जास्त मंदी येईल याची शक्यता नाही. दुसरीकडे शेतकऱ्यांकडे असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा फार कमी आहे. यामुळे आपण जर विचार केला तर नाफेडची जी सोयाबीन विक्री आहे ती मेच्या महिन्यात वाढली तरी खूप मोठा परिणाम सोयाबीनच्या दरावरती होताना दिसणार नाही.
आणि जो सोयाबीनचा भाव आहे तो किंबहुना 4000 ते 4400च्या दरम्यान आपल्याला मेच्या महिन्यात दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर मला वाटते 4445 आसपास सोयाबीनचा भाव मेच्या महिन्यात मिळत असेल तर इथं सोयाबीनची विक्री करायला काही हरकत नाही. पण जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला 100% मिळणार फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला आहे आपणास लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो या ठिकाणी खूप खूप आजच्या व्हिडिओत आभार.